नमस्कार, मी राजश्री, राजश्री लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत.
राजश्री लाईफस्टाईलमध्ये मी आज एक रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर आजच्या रेसिपीमध्ये हरभरा डाळ किंवा बेसनाचा उपयोग न करता मूगडाळीचा वापर करून मऊ लुसलुशीत आणि पचायला हलकी अशी पुरणपोळी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, पुरणपोळी खूप जणांना आवडते, पण पुरणपोळी खाल्ल्यानंतर खूप काही जणांच्या पोटामध्ये खूप हेवी वाटतं किंवा पचायला खूप जड जाते. अशा लोकांसाठी मूगडाळीचा वापर करून मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हरभरा डाळ आणि मूग डाळ यामध्ये बऱ्याच बराच फरक आहे, कारण हरभरा डाळ पाणी कमी शोषून घेते आणि व्यवस्थित शिजते, पण मूग डाळ पाणी खूप जास्त शिज शोषून घेते, त्यामुळे पुरण पातळ होण्याची शक्यता असते. तर अशा बारीक सारीक टिप्ससह मी तुम्हाला अगदी कशी पुरणपोळी म्हणजे पुरण पातळ होता अगदी मऊसूत पुरण बनव कसं बनवायचं आणि मऊसूत पुरणपोळी मऊ लुस लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला दाखवणार. चला बघू आपण पुरणपोळी कशी बनवायची.
मूगडाळीची पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा. ह्या छोट्या वाटीनं मी ह्या दोन वाट्या फुल्ल भरून मूगडाळ घेतलेली आहे. पूर्ण स्वच्छ धुवून घेतले दोन वेळा आणि आता ही कुकरला मी लावणार आहे. आता ही लावत असताना आपल्याला पाणी बेतानच घालायचं आहे. जसं आपण हरभऱ्याच्या डाळीला पाणी घालतो त्याच्यापेक्षा कमी ह्याच्यात कमी पाणी ह्या डाळीसाठी वापरायचं आहे आपल्याला. एक इंचभर होईल इतकं आपल्या हाता बोटाच्या वरती इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये. पाणी ओतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालणार आहे, आपलं गोडं तेल. त्यानंतर पाव चमचा हळद पूड कलरसाठी. तर आपण कुकर लावून घेऊ. कुकर लावून झालं आहे आपला. आता कणिक आपल्याला जेवढी लागणार तितकी कणिक घेतली मी. मला एक सहा ते सात पोळ्या व्हाव्या इतकीच कणिक घेतली मी. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि एक दोन इंच दोन म्हणजे दोन चिमूटभर इतकीच हळद घालायची आहे फक्त कलरसाठी.
आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेऊया आपण. आता मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ कणिक तिंबून घ्यायचे आहे. जशी आपण रेग्युलर पोळीसाठी घेतो तितकी पातळ न करता थोडीशी, त्याच्यापेक्षा कमी थोडीशी अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक कणिक मी कशी मळून घेतले दाखवते बघा तुम्हाला. आता ही कणिक आपल्याला अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायची आहे झाकून. आता तोपर्यंत आपला कुकर झालेला आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेत मी. आता कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्यानंतर जशी जी आपली पुरणाची चाळण असते त्या चाळणीमध्ये टाकून मी एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते असं दाबून काढते मी त्याच्यामधून पुरणामधून, त्यामुळे पुरण आपलं पातळ होणार नाही. ही टीप नंबर एक आहे. आता पुरणाला चटका द्यासाठी घेतले.
दोन वाट्या मी सेंद्रिय गुळाची पावडर मिक्स करणार आहे. तुम्हाला जर कमी हवे असेल तर तुम्ही कमी देखील मिक्स करू शकता. पुरण आपलं ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपला जे प उलथण आहे ते उलथण उभा राहते की उभा राहिल्यानंतर आपलं पुरण रेडी झाले असं समजायचं. आता आपलं पुरण तयार आहे. आता पुरण वाटून घेते मी पुरण चाळणीमधून. अगदी एझीमध्ये पुरण वाटून झालं. अगदी पुरण हरभऱ्याच्या डाळीच्या पुरणापेक्षा देखील हे पुरण खूप छान सॉफ्ट झाले. कणिकची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी कणिक मळलेली आहे. आता आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळ्या लाटून घेण्यासाठी जितक्या आकाराची कणकेचा गोळा मी बनवला आहे तितक्याच आकाराचा पुरणाचा गोळा देखील बनवून घेते. त्याच्यापेक्षा जास्त देखील तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी तेवढाच आकाराचा कणकेचा गोळा देखील घेतलेला आहे. आता याची मी त्या कण थोडंसं तेल लावून हाताला याची पारी बनवून घेते. बघा कशी बनवत बनवायची आहे पारी. पारी बनवत असताना कडेनं आपल्याला पातळ करायचं आहे, मध्ये अजिबात पातळ नाही करायचं, जेणेकरून आपल्याला आपली पोळी फुटणार नाही. आणि ही हे पुरण भरताना हे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे की व्यवस्थितरित्या जर आपण हे पारी वगैरे तयार करून घेतली तरच आपलं पुरण सगळीकडे पसरतं, पूर्ण पोळीभर पसरतं पुरण. तर आता ह्याच्यामध्ये मी पुरण भरताना ते पॅक करून दाखवलं बघा, तशा पद्धतीने जर पॅक केला तर शंभर टक्के तुमची पोळी फुटणार नाही याची गॅरंटी मी देते. आता हे तांदळाची पिट्टी घेतली मी, तांदळाची पिट्टी त्याला त्याच्यामध्ये लावून आता मी हे लाटणार आहे पोळी. पोळी लाटताना हलक्या हाताने लाटायचे. चाळीस टक्के पोळी आपली आत्ताच तयार आहे. एझीमध्ये लाटते आपण जर तांदळाच्या पिठा पिठीचा वापर केला तर. पुरण जर मी ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने ते जर तुम्ही पॅक करून चिमटून तिथं चिम जर चिमटून जर तुम्ही ते पॅक केला तर तुमची पोळी अजिबात फुटणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते की खरंच म्हणजे ती टीप नंबर दोन आहे तुमची. पोळी अशा पद्धतीनं लाटून घेते. आलटून पालटून लाटून घेतल्यानंतर आपली पोळी सगळीकडे पुरण शेवटपर्यंत पसरतं. तिरक्या स्टाईलनं लाटणं मारायचं आहे आपल्याला. काठानंच लाटते मी जास्त करून. बघू शकता तुम्ही पुरण सगळीकडे पसरते आपलं. अशा पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. ऑलमोस्ट पोळी माझी तयार झाली. पोळ्या मोठ्याच लाटते.
मोठ्या पोळ्या लाटायची जास्त करून सवय असल्याकारणामुळे मी जास्त करून पोळ्या मोठ्याच लाट मोठ्याच असतात माझ्या. पोळी माझी तयार झाली बघा. पॅन मी आधीच गरम करत ठेवला होता, त्याच्यावरती मी आता ही पोळी टाकून घेते. बघू शकता तुम्ही पुरण सगळीकडे पसरले. पोळी भाजत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवा. कलर बघू शकता तुम्ही पोळीचा. मंद आचेवर अजिबात पोळी भाजायची नाही. आपली पोळी तयार आहे, फुगून पण तयार झालेली आपली बघा किती टम्म फुगले. अशा सगळ्या पोळ्या तयार झाल्या. तुम्ही नक्की एकदा ही पोळी ट्राय करून बघा, खूप छान लागते. अगदी हरभरा डाळीच्या पोळीपेक्षा ह्याची टेस्ट खूपच खूप सुंदर लागते. नक्की करून बघा. धन्यवाद.